हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. हा व्हिडिओ एक दोन दिवसांचा आहे, त्यामुळे जे पार्सल आलं होतं ते थोडं एक दोन दिवस लेट आलं, त्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ थोडा लेट पोस्ट करते आहे. तर बघा, मी कंटेनर मागवलेले होते किचनसाठी, म्हणजे ॲक्च्युली माझ्यासाठी नाही तर हे मला गिफ्ट देण्यासाठी मी हे मागवले होते. आणि हे काच काचेच्या जे कंटेनर आहे ते खूप छान काचही आहे आणि त्याला स्टीलचं झाकण आहे. तर खूप छान असे किचन कंटेनर आहेत, हे खूप छान आहे. मी रिकमेंड करेल की नक्की घ्या. मी हे ॲमेझॉनवरनं मागवलेले आहेत, परंतु खूप छान अशा सहा बरण्या आहेत ह्या काचेच्या, परंतु अतिशय छान आहेत, म्हणजे क्वालिटी खूप छान आहे. आणि तुम्ही यामध्ये जेव्हा म्हणजे धान्य आपण काहीही ठेवतो, म्हणजे जे काय आपण भरू त्यामध्ये डाळ वगैरे, खूप छान दिसतीलही, दिसायलाही, घासायलाही खूप सोपे आहेत. आणि म्हणजे ट्रान्सपरंट काचेचे असल्यामुळे काय लव संपत आहे ते लवकर दिसतं आपल्याला. त्यानंतर बघा, मी मागवलं होतं तर हे चार म्हणजे चार डबे एकत्र, म्हणजे चार डब्यांना एकच झाकण असा हा डबा होता आणि हा खूप युजफुल आहे. त्यामुळे मला असं वाटलं की हा मागवायचा मसाले भरण्यासाठी. ॲक्च्युली मी यांना मागवलं होतं, परंतु हा मला बाय वन गेट वन मिळाला आणि मला खूप छान अशा प्राईजमध्ये हे दोघं मिळाले. तर मी तो ते मागवले. तर म्हटलं चला मी जे मागवले ते तुमच्यासोबतही शेअर करावं, जेणेकरून तुम्ही जे काय मागवणार त्या त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर बघा, हा डबा म्हणजे तुम्ही ह्या फ्रीजमध्ये सुद्धा वापरू शकतात. एकामध्ये लसूण, एकामध्ये कढीपत्ता, तर असं तुम्ही तुम्हाला जे अद्रक एकामध्ये, तर असं तुम्ही ठेवू शकतात ल फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. किंवा मी मी ॲक्च्युली खरं तर माझा पर्पज होता मला मसाले ठेवायचे होते, कारण मी एकाच डब्यामध्ये सगळे मसाले भरून ठेवले असे होते असे कॅरीबॅगमध्ये, त्यामुळे मला ते आवडत नव्हतं. त्यामुळे असा विचार केला की आपण जर असा डबा मागवला की एकाच डब्यामध्ये सगळे काही आपले मसाले आहेत ते बसतील. मग एकामध्ये मी लवंग, काळे मिरे आणि एकामध्ये हे बघा तेजपत्ता होते ना, हे माझ्याकडे खूप जास्त आहेत, त्यामुळे ते त्यामध्ये बसत नव्हते. मग मी एकामध्ये एकामध्ये ना हे मिठी लकडी जे काय म्हणतात ते त्यामध्ये भरलं. तर माझे मसाले या चार डब्यांमध्ये खूप छान पद्धतीने बसले. आणि म्हणजे कसं होतं की एकच जर डबा खुलला ना तर सगळे मसाले आपल्याला जे काय पाहिजे ते आपण घेऊ शकतो. आणि माझ्या खूप मोठ्या डब्यामध्ये सगळं मी असं भरून ठेवलेलं होतं, ते मला अजिबात आवडत नव्हतं. आणि ह्यामुळे काय झालं, माझी जागासुद्धा वाचली. तर बघा, या पद्धतीने मी सगळं काही यामध्ये भरलं, लवंग, काळे मिरे आणि यामध्ये काय काळं तीळ आहे आणि ही तुरटी आहे. ॲक्च्युली ती तुरटीचा थोडा भुगा असल्यामुळे, म्हणजे मोठ्याही होत्या पण थोडा भुगा असल्यामुळे मी ते कॅरीबॅगमध्ये ठेवले. जेव्हा तो मी भुगा वापरणार तेव्हा ती कॅरीबॅग काढून घेणार आणि त्यामध्ये फक्त तुरटी वापरणार वापरणार. तर तेजपत्ते जे आहे ते भरपूर होते, त्यामुळे म्हटलं काय करायचं, तर मी ते दुसऱ्या बरणीमध्ये असे भरून घेतले. मग कमी झाल्यावरती मग मी या कंटेनरमध्ये भरू शकते.
तर ॲक्च्युली ते मला बाय वन गेट वन मिळाले, त्यामुळे मला खूप जास्त आनंद झाला. आणि त्यानंतर बघा, जसं आपण गाळणी असते आपली चहाची, तिला साफ करण्यासाठी आपण तिला गॅसवरती ठेवतो, त्या पद्धतीने मी हे बेसिंगची जी जाळी आहे तिलासुद्धा या पद्धतीने गरम करून घेतली आणि तुम्ही बघू शकता त्याचे होल किती मोकळे झाले. मग त्यानंतर लगबग सुरू झाली ती स्वयंपाकाची संध्याकाळच्या. आणि मग मी आज करणार होती मेथीचे मेथीच्या चपात्या आणि चटणी. तर बघा मेथीची चपात्या, तर तुम्ही म्हणाल मेथी म्हटलं तर कडू, पण मग नाही, याचं ना प्रमाण असतं, म्हणजे वन फोर्थ किंवा त्यापेक्षाही कमी, म्हणजे चार वाट्या जर तुम्ही क पीठ घेतलं कणकेचं तर त्यामध्ये थोडी अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी किंवा एक वाटी, म्हणजे चॉईसनुसार आहे, ज्यांना जसं पाहिजे. मी खूप कमी घेते मेथीचं पीठ, तर त्या पद्धतीने त्यामध्ये हळद मीठ टाकून त्याला छान आपल्या कणकेसारखंच भिजवून घ्यायचं असतं आणि असा डो बनवून घ्यायचा साधा. आणि त्याला आहे ना थोडं ना तुम्ही जेव्हा कणिक भिजवाल तर लगेचच चपात्या नाही करायच्या, थोडा वेळ त्याला राहू द्यायचा तसाच, त्याला छान सेट होऊ द्यायचा. त्यानंतर जेव्हा तुम्ही चपात्या बनवाल ना त्या खूप मऊ येतात आणि खूप टेस्टी लागतं हे जेवण. म्हणजे असं असतं की मेथीच्या पोळ्या आणि चपाती म्हटली तर तुम्ही पकडायचं की एक चपाती जास्त जाणार आहे आणि त्यासोबत कढी असेल तर मग मजाच वेगळी असते. तर बघा मी इथे काय केलं की इथे आधी कणिक भिजवून घेतली आणि त्यानंतर मग मला करायची होती चटणी. त्या चटणीसाठी मी आधी मिरच्या काढून घेतल्या, लसूण, त्यानंतर शेंगदाणे आणि कोथिंबीर, बस एवढंच असतं. परंतु चटणी ही खूप टेस्टी लागते. हे अगदी साधं जेवण, म्हणजे अतिशय, म्हणजे ह्या जेवणाची सर हॉटेलच्या जेवणाला नाही असं म्हणू शकतो, इतकं छान जेवण जातं. आणि मी ज मिरचीसोबत थोडा लसूणसुद्धा भाजून घेतला, जेणेकरून त्याची टेस्ट अधिकच छान वाट छान लागते. आणि मग मी ते भाजून घेतल्यावरती ते बाजूला ठेवलं, कारण गरम गरम केलं तर ते म्हणजे गरम गरम मी नाही फिरवत, तर थोडा वेळ मी मिक्सरमध्ये, तर थोडा वेळ मी त्याला थंड होऊ दिलं, तोपर्यंत मी चपात्या बनवून घेतल्या. आणि बघा ह्या चपात्यांना ना जेव्हाही तुम्ही बनवता ना त्याला तेल लावून शेकायच्या, छानही म्हणजे त्याची चव खूप छान लागते. तर बघा आपली चटणीसुद्धा तयार झाली. आणि असं ताट जेव्हा आपल्यासमोर येतो तेव्हा मी तुम्हाला खरंच सांगते, एक चपाती जास्त खाल इतकं छान जेवण जातं. तर चटणी चटणी, मेथीची पोळी आणि त्यासोबत कढी, आणि ह्या जेवणासोबत कढी असेल ना तर अप्रतिम. आणि या जेवणासोबत आणखी एक मिसिंग गोष्ट, ती म्हणजे काय तर कांदा. याच्यासोबत कांदा असायलाच हवा आणि घरगुती लोणचं. तर तुम्हाला ही व्हिडिओ हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. बाय.